मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे हद्दीतील एकात्मता चौकातील गगनगिरी कॉम्प्लेक्समधील एस एस मोबाईल नावाच्या दुकानाचे बंद शटर लोखंडी गजने उचलून अज्ञात चोरट्यांनी काच फोडून दुकानात प्रवेश केला आणि आतून सुमारे चार लाख ब्याऐंशी हजार आठशे एकोणनव्वद किमतीचे सदतीस महागडे मोबाईल चोरी करून पळून गेले होते. दुकान मालक अक्षय अशोक ओस्तवाल यांनी या घटनेची तक्रार मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्यात नोंदविली. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती मालेगाव, सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सूरज गुंजाळ मालेगाव कॅम्प विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपासातून विधी संघर्षित बालक मोहम्मद साजिद सलीम सिंगानिया वय सतरा वर्ष, राहणार गोल्डनगर, गल्ली नंबर सहा, मालेगाव याला ताब्यात घेतले आणि त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार चोरीचे मोबाईल घेणाऱ्या चार नदीम अहमद अनीस अहमद वय एकोणवीस वर्ष, राहणार गोल्डनगर मालेगाव आणि हफीजूर रेहमान आतिक अहमद वय तीस वर्ष, राहणार रोशनाबाद मालेगाव यांना अटक करण्यात आली. तसेच या गुन्ह्यासाठी विधी संघर्षित बालकाला प्रवृत्त करणारा सहा मलिक अंबर इक्बाल अहमद वय सव्वीस वर्ष, राहणार गोल्डनगर मालेगाव याचाही शोध घेण्यात आलाय. पोलिसांनी या कार्यवाहीत चोरीस गेलेल्या सदतीस पैकी चोवीस महागडे मोबाईल एकूण दोन लाख नव्वद हजार चारशे चोवीस किमतीचे हस्तगत केले आहेत. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
मालेगाव शहरातील कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एकात्मता चौकामध्ये असलेल्या एस एस मोबाईल शॉपमध्ये दिनांक सतरा जुलैच्या रात्री मोबाईलच्या दुकानामध्ये चोरीचा प्रकार लक्षात आला होता. त्याच्या अनुषंगाने पोलिसांनी व्यवस्थित तपास करून सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्यापैकी एका आरोपीला अटक केली आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये गेलेल्या एकूण चौतीस मोबाईलपैकी सदतीस मोबाईलपैकी चोवीस मोबाईल जप्त केलेले आहेत आणि या गुन्ह्यातील इतर दोन आरोपी देखील आम्ही लवकरच अटक करणार आहोत. उरलेले मोबाईल देखील आम्ही जप्त करणार आहोत. या गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेले मोबाईल विकत घेणारे इतर दोन आरोपी आम्ही निष्पन्न केलेले आहेत, त्यांना देखील अटक केली आहे. एकंदरीत या एस एस मोबाईल शॉपच्या अनुषंगाने चार लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्यापैकी सुमारे दोन लाख नव्वद हजार रुपयाचा मुद्देमाल आत्तापर्यंत रिकवर केलेला आहे. अजूनही बराच तपास बाकी आहे.
आमची सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी या गुन्ह्यामध्ये आम्हाला जसा सी सी टी व्हीचा फायदा झाला तशा प्रकारे सी सी टी व्ही आपापल्या परिसरामध्ये, आपापल्या आस्थापनामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी आपण C C T V install करावा आणि पोलिसांना देखील सहकार्य करावे. धन्यवाद.